आपल्या विविध मागण्यांसाठी शिक्षकांनी मंगळवारी सोलापूरमध्ये मोर्चा काढून प्रशासनास निवेदन सादर केलं आहे.
सोलापुरातील शिक्षक संघटना जुन्या पेन्शनसह विविध मागण्यांसाठी रस्त्यावर उतरल्या. चार हुतात्मा चौकातून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा मार्गस्थ झाला. यात शहर जिल्ह्यातून मोठ्या संख्येनं शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले होते. शंभर टक्के अनुदान मिळावं, मेडिकल क्लेम मिळावेत, शिक्षक भरती झाली पाहिजे, अतिरिक्त शिक्षकांना समायोजित करा यासह अनेक मागण्या गेल्या अनेक वर्षापासून शिक्षकांच्या आणि संस्था चालकांच्या शासनाकडून प्रतिसाद मिळत नसल्यानं अखेर रस्त्यावर उतरावं लागलं असं मत यावेळी व्यक्त करण्यात आलं.
सहा तारखेला आमचा हा विराट मोर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्ह्यात ॲट ए टाईम एका वेळेला शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सर्व संघटनांचा मिळून मग संस्था चालकापासून ते शिक्षकेतर कर्मचाऱ्याच्या संघटनेपर्यंत सव्वीस सत्तावीस संघटनांनी महाराष्ट्रामध्ये भाग घेतलेला आहे. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा या संपूर्ण शिक्षण संस्थांच्या वतीनं या शैक्षणिक व्यासपीठ व्यासपीठाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी पंधरा मागण्या, या पंधरा मागण्या मान्य करण्यासाठी आम्ही शासनाला जाग येण्यासाठी या ठिकाणी हा मोर्चा काढला आहे.